Audio Jungle.
भातंबरे येथील बोगस डॉक्टरवर आरोग्य विभागाची कारवाई, डॉक्टरचे पलायन, मात्र वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या भातंबरे येथे एक बोगस डॉक्टर बऱ्याच दिवसापासून वैद्यकीय ज्ञान आणि कायदेशीर पात्रता नसताना वैद्यकीय व्यवसाय करीत होता. ही माहिती तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना कळताच त्यांनी आपल्या पथकासह भातंबरे येथे छापा टाकला असता वैद्यकीय साहित्य मिळून आले. यावेळी बोगस डॉक्टर पळून गेला असला तरी त्याच्या विरोधात वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा बोगस डॉक्टर त्याचा वैद्यकीय व्यवसाय चक्क ग्रामपंचायतच्या मागील बाजूस खुलेआम करीत होता. भातंबरे येथे खाजगी वैद्यकीय व्यावसायिक असित विष्णू मंडल हे वैद्यकीय क्षेत्रातील महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलची कोणतीही पदवी नसताना वैद्यकीय व्यावसायिक करीत असल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी अनिता बांगर यांना मिळाली होती. त्यानुसार या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी अनिता बांगर, समुदाय आरोग्य अधिकारी अंजुम शेख, आरोग्य सेवक अतुल देवकर, आरोग्य सेविका व्ही बी मोरे, आरोग्य सेवक एस ए घोडके, आरोग्य सहाय्यक एस एम काळे, आरोग्य सहाय्यक एम बी कुंभार, अविनाश वाघमोडे, काकासाहेब परीट अश अशांनी मिळून ग्रामपंचायतच्या पाठीमागे सुरू असलेल्या चारशे चव्वेचाळीस क्रमांकाच्या मिळकतीमध्ये छापा टाकला. या छाप्यामध्ये सात बेड, स्टेथोस्कोप, हाफ कटर, वापरलेले व न वापरलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या इंजेक्शनचे बल्ब्स, डिस्पोजेबल सिरिंज, अर्धवट वापरलेले इंजेक्शन बल्ब, वजन काटा, बी पी ऑपरेटर्स, वापरलेले वेगवेगळ्या प्रकारचे सलाईन, न वापरलेले सलाईन्स, वेगवेगळ्या कंपनीचे मलम, वैद्यकीय क्षेत्रात वापरले जाणारे साहित्य, रेफर शीट, प्रिस्क्रिप्शन आदी साहित्य आढळून आले. पंचसमक्ष तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हे ताब्यात घेतले असून त्यांनी दिलेल्या आदेशाने उपळे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी गोविंद नवनाथ खरात यांनी वैराग पोलीस ठाण्यामध्ये येऊन असित विष्णू मंडल या डॉक्टरांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गोविंद खरात. मी उपळे दुमाला प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. सध्या आपण अ, भातंबरे येथे अ, एक बोगस प्रॅक्टिस करणाऱ्या अ, वैद्यकीय व्यावसायिकास अ, कार्यवाही केलेली आहे. त्याची आपण अ, पोलीस स्टेशनला नोंद करण्यासाठी इथं आलेलो आहोत. सोबत आपण अ, त्याच्याकडे जे सापडलेलं मेडिसिन आहे त्याची अ, त्याची यादी व मेडिसिन आणून इथं जमा केलेलं आहे. अ, कारवाई दरम्यान आपल्याला वैद्यकीय व्यावसायिक काही तिथं निदर्शनात आला नाही, तो तिथं नव्हता व आपण आता या वैराग पोलीस स्टेशन इथं कार अ, नोंद केलेली आहे.
कारवाई दरम्यान काय काय सापडलं तुम्हाला तिथं?
ते मेडिसिन आहे, ते सर्व मेडिसिन यादीसहित व मेडिसिन इथं जमा केलेलं आहे. मेडिसिनमध्ये टॅबलेट्स, इंजेक्टेबल्स वगैरे स- सर्व प्रकारचे मेडिसिन्स आहेत. त्यात भातंबरे येथे आपलं अ, उपकेंद्र आहे, आरोग्य उपकेंद्र आहे. तर तिथं आशा वर्कर, सी एच ओ, समुदाय आरोग्य अधिकारी आणि A N M, M P W हे सर्व कार्यरत आहेत. त्यांच्या होम टू होम व्हिजिट असतात आणि गावभेट दौरा, home to visit home to home visit या दौ दरम्यान अ, वैद्यकीय प्रॅक्टिस करत आहेत असं आमच्या निदर्शनास आलं व निदर्शनास आल्याबरोबर आम्ही कारवाई केलेली आहे.